नाम म्हणजे काय, तर ज्यावरून एखादा प्रत्यक्ष किंवा काल्पनिक पदार्थ, प्राणी किंवा त्याचा गुणधर्म याचा आपल्याला बोध होतो त्याला नाम म्हणतात. प्रत्येक नाव हे नाम असते. नामाचे मुख्य प्रकार तीन प्रकार आहेत. पहिलं सामान्य नाम, उदाहरणार्थ मुलगा, खेळे, मांजर. दुसरं विशेष नाम, उदाहरणार्थ राम, दिल्ली. तिसरं भाववाचक नाम, उदाहरणार्थ प्रेम, जन्म, शौर्य. सामान्य नामाचे दोन प्रकार आहेत. पहिलं पदार्थवाचक नाम किंवा द्रव्यवाचक, उदाहरणार्थ सोने, दूध, साखर, पितळ, चांदी, तांदूळ. दुसरं समुदायवाचक नाम, उदाहरणार्थ वर्ग, सैन्य, मंडळ, सभा. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.